सोलापूरच्या मंद्रुप येथील तरुण अनमोल केवटे यांचा धारदार चाकूने वार करून खून करण्यात आल्याचं समोर आलं. यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या महिलेवरही चाकूनं वार करण्यात आले. ही संपूर्ण घटना आता समोर आली आहे. अनमोल आणि सोनाली भोसले या भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी म्हणून काम पाहत होते. ते लातूर येथे संघटनेच्या अधिवेशनासाठी गेले होते. अधिवेशन संपून ते सोलापूरकडे मध्यरात्री एक वाजता निघाले. लातूरच्या खाडगाव रोडवर आल्यावर औसाकडे येताना जीप क्रमांक एम एच सव्वीस व्ही तेवीस छप्पन्नला ओव्हरटेक करताना त्यांच्या गाडीचा कट लागला. तेव्हा चालकानं शिवी दिली. त्यानंतर वादावादीला सुरुवात झाली. अनमोल आणि सोनाली गाडीमधून खाली उतरले. विष्णू नामक इसमाशी अनमोलची झटापट झाली. तेव्हा जीपमधील दुसरा इसम गाडीमधून खाली उतरला. त्यानं अनमोलच्या गळ्यावर पाठीमागून चाकूने आरपार वार केला. तर समोरून त्यानं दोन वेळा गळ्यावर तर दोन वेळा पोटात चाकूने भोसकलं. अनमोल त्यावेळी जागेवरच कोसळला. तोपर्यंत सोनाली व दुसरा इसम यांच्यात बाचाबाची सुरू होती. तो इसम सोनालीचे केस पकडून मारत होता. तेव्हा दुसऱ्या इसमाने सोनालीच्या पाठीत आणि पोटात देखील वार केले. या घटनेत अनमोल याचा मृत्यू झाला, तर सोनाली गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर लातूरच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.